कोण होते ते? आणि हे सर्व काय चाललं? सिद्धार्थ. नाही माहीत राज. अरे मग ते असे कसे काय घेऊन गेले? तुला काहीतरी बोलली असणार ना ती? सिद्धार्थ. नाही राज. प्रियंका, तुला काही माहीत आहे का? कोण होता तो? ती काहीच कसं नाही बोलली त्याला राज. नाही. पण मी बऱ्याचदा त्याला पाहिले त्यांच्या घरी येताना. प्रियंका. नंदिनीने काही सांगितले त्याच्याबद्दल तुला कधी? सिद्धार्थ. नाही. हो, पण ती नेहमी बोलायची की तिच्यामागे जी साडेसाती लागलीय ना ती मेल्याशिवाय नाही जाणार. प्रियंका. आणि मला आठवत्य की तू तिला जेव्हा प्रपोज केलं होत तेव्हा ती खूप खुश होती. आणि मला जितपत आठवत आहे ती तुला होकार कळवणार होती, पण अचानक त्याच दिवशी ते गावी गेले आणि तिथून आल्यावर ती शांतशांत राहायला लागली. मग तू तिला कधी विचारलं नाही का की असं काय घडलं तिथे? सिद्धार्थ. खूप प्रयत्न केला मी, पण ती काही बोलायचीच नाही. फक्त रडायची आणि इतकंच म्हणायची की प्रेम असूनही मी राजची नाही होऊ शकत. माझ्यामुळे त्याच्या जीवाला धोका असू शकतो, म्हणून ते व्यक्त न केलेलंच बर. असं काय घडलं असणार? सिद्धार्थ. आता हे तर फक्त नंदिनीच सांगू शकते. राज. प्रियंका, चल तुला आम्ही घरी सोडतो. राज. बाळा, काय झालंय? संगीता ताई. आई, बघना काय झालं. राज. अरे काय झालं? तू आता रडतोय का? तू तर नंदिनीला भेटायला गेला होतास ना? मला जरा नीट सांगशील का? आमचं प्रेम सुरू होण्याआधीच संपणार असं वाटत आहे. अरे मग अस रडून काय होणार आहे? उठ आणि ह्या सर्व गोष्टीचा पत्ता लाव. हम्म राज. हम्म काय? चल उठ, फ्रेश हो आणि पटकन बाहेर येऊन काहीतरी खाऊ घे. कुठे मेले सर्व? अमर. काय झालं? काय केलं आता हीन? लीलाबाई. काय नाही केलं ते विचारा. बाप कुठे गेला हिचा? अमर. ते ते ऑफिसला गेले. सुलभाताई. काय झालं? आमचं काही चुकलं का पुन्हा? विशालराव. मुलीला विचारा तुमच्या. कोणत्या मुलाच्या गळ्यात गळा घालून फिरत होती ते? काय सांगितलं होतं मी, विसरले का? अमर. आणि जर विसरले असणार तर आठवण करून द्यायला वेळ नाही लागणार. कळल ना? नाही, नाही, नाही. मी समजावतो तिला. असं काही नाही होणार विशालराव. तेच चांगले तुमच्यासाठी. नाहीतर परिणाम माहीत तर आहेतच तुम्हाला. आणि तू त्याचा जीव महत्वाचा असणार तर पुन्हा भेटायच नाही त्याला, नाही तर किती वेळा सांगायचं तू फक्त माझी आहे, फक्त माझी. बाबांना सांगून पंधरा दिवसाच्या आत लग्नाचा मुहूर्त काढायला सांगतो. तयारीला लागा.